नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 26 मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार जबरदस्त बाजार भरलेला आहे मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. आजच्या बाजारामध्ये फुल बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो आणि काही व्यापाऱ्यांच्या पण दाखवणार आहे. तुम्हाला काही 40-50 हजारच्या रेंजच्या पण तुम्हाला दाखवणार आहे आणि काही 1-1 लाखापर्यंत किमतीच्या पण जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काका, किती किंमत आहे जोडीची? बोल का नाही का तुम्ही?
62,000. मा असं थोडं 62,000.
<laughs> अरे यार, आपलं 62,000 रुपये का?
हा.
किती जाती?
पुरा घ्या.
पुरं झाले का? बरं. तर मित्रांनो, 62,000 रुपये सांगायला किंमत आहे. पूर्ण आहे दादाला, सर्व कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. आपले डोंगरवाडाचे व्यापारी आहे. काय एकच आले होती का मग आज?
हा, एकच आहे.
बरं, आपला नंबर सांगा बरं तुमचा.
7773983541.
41. कामाची पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
मागी राहिला ना, त्या बोलू वाटलं मला हातात दिटा का डायरेक्ट.
शेखर भाऊ, किती जाती हा?
दोन.
हा, बरं वा, दोन दाती का? हे किती जाती आहे?
हा एक सहा दात या कडदात आहे.
एक सहा दात, एक करदात आहे का? किती सांगायला किंमत यांची?
सांगायचे 70 आहे.
सांगायला 70 आहे.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातं.
हा, कमी जास्त होते.
बरोबर. तर मित्रांनो, आपलं शेंदोरी गावाचे व्यापारी धुळे बाजारात आलेले आहे मित्रांनो. मालेगाव बाजारामध्ये त्यांची दावण असते मित्रांनो नेहमी. आणि तिचे किती सांगायला?
तिचे वाले बी 70 सांगायचे, 60 पर्यंत द्यायचे.
60पर्यंत द्यायची, 70 सांगायची. एक दोन दाती, एक एक कर दाते का?
एक सहा दात.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील आपलं. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. शेंदुर्णी गावाचे व्यापारी नेहमी त्यांची दावण मालेगाव बाजारात असते. शेखर भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या ना, 9011884819.
घरी आहेत का आपल्या जोड आता?
हो, घरी पाच जोड आहे.
किती आहे तरी? पाच गोरे आहे का? बरं.
तर मित्रांनो, ही तिघं बैल पण त्यांची जी ही जोड आहे का इकडची?
हा, इकडे.
हिची किती सांगायला जोडचे? सांगायला 80,000 रुपये का? जोरात कमी जास्त होऊन जाईल. किती जाती?
चार चार.
चार चार जाती. तिकडचा
तिकडं जायचं तुम्ही सहा ते.
सहा जाती. चालू आहे सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला
काय किंमत घ्यायची
ते सांगायचे 32,000.
त्याची? 32,000 रुपये. तर मित्रांनो, जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एक नंबरची क्वालिटी जोड आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. जर तुमची ओळख पाळख राहिली मित्रांनो, तर तुम्हाला उधार सुद्धा जोड भेटेल. चालू आहे ना सर्व कामाला?
हा, बडा कामाला चालू शकतो.
सर्व कामाला चालू आहे का? बरोबर. किती जाती आहे हे?
सहा सात आठ.
सहा सहा जाती का? अरे वा. तर मित्रांनो, सहा सहा दात गोरे बघू शकता. क्वालिटी वगैरे एक नंबरची जोड आहे मित्रांनो. काय किंमत वगैरे आहे मच्छिंद्र भाऊ?
75,000 सांगायची, 65,000ला द्यायची.
75 सांगायला आहे, 65ला द्यायची मित्रांनो. सहा सहा दात गोरे, 75ला सांगायची किंमत आहे. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचे आहे मित्रांनो. इथं कितीपर्यंत मागितले वगैरे?
ते 62ला मागताय.
65ला मागताय का?
62,000.
62 का? बरं. मच्छिंद्र भाऊ, आपला नंबर सांगा.
9158050828.
आपल्या घरी आहेत का जोड्या अजून परत?
मग 15 बैल.
अरे वा. तर मित्रांनो, 15 बैल आपलं दोंडाईच्या बाजारातील प्रसिद्ध असे व्यापारी. तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही, जर तुम्हाला जवळपासचे जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर. याची कामाची चालू आहे ना सर्व? फुल गाडा वखर कंप्लीट आहे.
गाडा वक्कर कंप्लीट.
तर मित्रांनो, गाडा वखरची फुल गॅरंटी राहणार आहे. एक नंबर. काय दिली का जोड मग? एक आणली, एक विकली का? बरं बरं. हा किती जाती हा?
हा, साधा ती.
हा साधा ती. काय किंमत वगैरे याची?
याची 25,000
25 सांगायला आहे का? सांगायला 25,000 रुपये. इकडे तिकडे होऊन जाईल. तर मित्रांनो, 25,000 रुपये सांगायला किंमत आहे. आपलं चिचगाव दंडाण्याचे मित्रांनो व्यापारी, त्यांचा नेहमी आणत असतात. नंबर सांगा तुमचा.
9860165179.
घरी आहे का आज एखादी जोडी?
आहे घरी एक जोडी आहे.
एक जोड आहे का अजून परत? तर मित्रांनो, तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या वगैरे पाहायला भेटतील. गॅरंटीची जोड राहील मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. किती सहा सात आती नाही? तर मित्रांनो, आपले जापी शिरडाण्याचे व्यापारी, त्यांची जोड आहे मित्रांनो, सहा सात जोड आहे.
अखिल दादा, सांगायला किती हिची?
त्यांचे 1,05,000.
1,05,000 रुपये. तर मित्रांनो, सांगायला 1,05,000 रुपये. सहा सात दाती गोरे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. बैलगाडी वखरची गॅरंटी राहील त्यांच्याकडून.
एक ठिकाणी यावं ना.
कितीपर्यंत मागितले आपली जोड?
81ला मागून आलं करा मग.
81ला मागताय का? तर मित्रांनो, 81पर्यंत मागणी झालेली जोडची. कामाची गॅरंटी राहील ना?
हो, गाड्या वगैरे कंपनी
आपला नंबर सांगा.
88 30 18 99 अखिल भाऊ.
हां. अखिल भाऊ जापे. तर मित्रांनो, जापे शेड आहे आपण आपला आहे ना? त्याची किती सांगायला?
त्याला सांगायला 45.
सांगायला 45. किती जाती तो?
तर आपलं कामाला कसं गाडीला.
करदाते, कामाला चालू आहे, सर्व कामाची गॅरंटी राहील आपल्याकडून. काका, काय किंमत आहे पैशी? किंमत किती म्हटलं?
28,000.
28,000 रुपये का? किती जाती हा? करदात आहे. तर मित्रांनो, 28,000 रुपये सांगायला किंमत आहे. करदात गोरा आहे मित्रांनो. सर्व कामं चालू का काका?
सर्व कामाला.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. नंबर वगैरे आहे का तुमचा?
मग.
बोला बरं.
96 232.
96232.
99 383.
99383. काय किंमत वगैरे जोडीची हो?
जोडीचे 60,000.
एकच आणले का तुम्ही आज?
एक विकली घे.
एक विकली का? काय भावान गेली ती एक?
एक 52ला दिली दादा.
एक 52ला दिली का? बरं.
निमराड.
उमराणे आपलं निमनाडले का?
निमराड निमराड.
बरोबर आहे. मेरगाव रोड आपला. बरोबर. किती जाती आहे?
हे पूर्ण झाले दादा.
हे पूर्ण आहे. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. गाडी, बैलगाडी, वखर सर्व सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. आपण आपलं दोंडायच्याच आहे ना तुम्ही?
हा, दोन लाखाचे.
बरोबर. आपला नंबर सांगा मग.
योगेश खंडू पाटील नाव आहे.
हो.
86680 78635.
इथं बाजार कितीपर्यंत मागताय जोडला?
या 51ला मागताय.
51ला मागताय आपल्याला.
फायनल 55ला द्यायचं.
फायनल 55ला द्यायची आपल्याला, 51पर्यंत मागताय. चालेल चालेल, काय हरकत नाही. तर मित्रांनो, आपलं दोंडाईचा बागा दोंडाईचाचे व्यापारी मित्रांनो, 55,000ला फायनल द्यायची, 51ला मागताय. तयार जोडी मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे.